आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
राष्ट्रीय सेवा योजना विभाग शिबिरामध्ये राबवल्या जाणाऱ्या विविध उपक्रमातून युवकांच्या मनावर राष्ट्रीय एकात्मता, राष्ट्रसेवा, श्रमदान आदी राष्ट्रीय आणि लोकशाही विचारांच्या प्रबोधनाद्वारे आत्मविश्वास वाढून युवकांचा व्यक्तिमत्व विकास साधला जातो, असे प्रतिपादन रासेयो धुळे जिल्हा समन्वयक प्राध्यापक डॉक्टर निलेश पाटील यांनी विटाई येथे केलंय. एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ, राष्ट्रीय सेवा योजना विभाग आणि ग्रामीण विकास शिक्षण प्रसारक मंडळ संचालित कैलासवासीय भाऊसाहेब एम डी सिसोदे कला वाणिज्य आणि डॉक्टर उषाताई प्रसादराव तनपुरे विज्ञान महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने दत्तक गाव, मौजे विटाई, तालुका शिंदखेडा येथे पंधरा ते एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत शाश्वत विकासासाठी युवक या मध्यवर्ती संकल्पनेवर आधारित विशेष हिवाळी श्रमसंस्कार शिबिराच्या समारोपा समारंभात डॉक्टर निलेश पाटील बोलत होते. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान प्राचार्य डॉक्टर पी एस गिरासे यांनी भूषविले. कार्यक्रमास ग्राविशी प्र मंडळाचे अध्यक्ष संजय कुमार सिसोदे, ज्येष्ठ संचालिका संजीवनी सिसोदे, उपाध्यक्ष दादासो सिद्धार्थ सिसोदे, प्राध्यापक डॉक्टर शरद भामरे धुळे, सरपंच लीलाधर खैरनार, उपसरपंच मनीषा संदीप शिरसाट, माधव अहिरे, ग्रामपंचायत सदस्य चिंतामण खैरनार, माननीय सरपंच संदीप शिरसाट, माननीय ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र दिगंबर, माननीय ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र पवार, पोलीस पाटील भास्कर शिरसाट, सदस्य विकासो हिम्मत पवार, सदस्य विकासो सतीश मालचे, सदस्य विकासो संजय पवार, सदस्य विकासो युवराज मालचे, माजी jailer P S I Arvind Shirsat, Jagannath Khairnar, Sakharam Shirsat, माजी संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती दोंडाईचा राजेंद्र शिरसाट, उपप्राचार्य डॉक्टर यू जी पाटील, उपप्राचार्य डॉक्टर एन के पाटील, उपप्राचार्य प्राध्यापक एस टी भामरे, मुख्याध्यापिका शीतल भामरे, श्रीमती जयश्री बोरसे, श्रीमती जयश्री शिरसाट, विटाई ग्रामस्थ, प्राध्यापक आणि शिक्षकेतर कर्मचारी आणि शिबिरार्थी आदी उपस्थित होते. शिबिराचे अध्यक्ष आणि प्राचार्य डॉक्टर पी एस गिरासे म्हणाले की शिबिरामध्ये युवकांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी विविध उपक्रम राबवले जातात. त्यामुळे युवकांमध्ये श्रमप्रतिष्ठा, सेवाभाव वाढून समाज आणि राष्ट्राप्रती कार्य करण्याची प्रेरणा आणि आत्मविश्वास निर्माण होतो. यावेळी प्राध्यापक डॉक्टर शरद भामरे धुळे यांनी राष्ट्रीय सेवा योजना उत्तम व्यासपीठ असून विद्यार्थ्यांनी स्वतःचा व्यक्तिमत्व विकास साधून घ्यावा असे आवाहन केले. तर संस्थेच्या ज्येष्ठ संचालिका ताई सौ संजीवनी सिसोदे यांनी शिबिरार्थींनी प्रामाणिकपणे सेवा केल्याबद्दल अभिनंदन केले, मार्गदर्शन केले. शिबिर कालावधीत विद्यार्थ्यांना श्रमसंस्कार तज्ज्ञांचे विविध विषयांवर बौद्धिक मार्गदर्शन लाभले. तसेच शिबिरामध्ये पाणलोट व्यवस्थापन, जलजमीन आणि पर्यावरण संवर्धन, परिसर स्वच्छता, बेटी बचाओ बेटी पढाओ, मतदार जनजागृती, आपत्ती व्यवस्थापन, एड्स जाणीव जागृती आदी उपक्रम राबवले गेले.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन प्राध्यापक दत्तात्रय ढिवरे यांनी केले, तर आभार राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक डी ए शिरसाट यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्राध्यापक एम जे मासुळे, महिला कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक डॉक्टर सारिका पाटील, प्राध्यापक डॉक्टर ए पी निकम, प्राध्यापक डॉक्टर यू एस पाटील, प्राध्यापक आर एस भदाने, प्राध्यापक डॉक्टर सोनाली धनराज, प्राध्यापक डॉक्टर अनिता मोरे, प्राध्यापक वाय वाय सावंत, प्राध्यापक हर्षा पाटील, प्राध्यापक रोहिणी सिसोदे, प्राध्यापक शिवानी लोहार, श्री आर ओ पाटील, संजय बोरसे, शैलेंद्र सिसोदे, शशिकांत भामरे, शंकर सिसोदे, फारुख कुरेशी, निखिल भावसार, सचिन शिरसाट, समाधान शिरसाट, गणेश खैरनार आणि कैलास पवार यांनी परिश्रम घेतले.
नाईन्टी एट पासून या परिसराचे जिल्हा परिषद सदस्य आहे, ग्रामीण भागात काम करणारी. त्यामुळे एकच सांगते, गाडगे महाराजांच्या ग्रामगीतेतल्या दोन ओळी सांगते. परमेश्वरे व्यापिले विश्व, विश्वाचा भाग देश, देशाचा पाया ग्राम, ग्रामाच तीर्थाचे तीर्थस्थान, गावातील जन सर्वेश्वर, गावातील जन परमेश्वर, असं समजून मी सेवा करत आलेली आहे. आपलं हे आपलं हे हिवाळी श्रम संस्कार शिबिर, या शिबिरामध्ये आपल्यासारख्या तज्ञांची भाषणं होत आहेत आणि तुमच्यासारख्यांसमोर मी बोलणं म्हणजे ज्ञानेश्वरासमोर ज्ञानेश्वरी वाचल्यासारखं होईल. म्हणून मी माझ्या साध्या सोप्या भाषेत एवढंच सांगते. काय झालं, एका बस कंडक्टर ड्रायव्हरचा निमनिरोप समारंभ असतो, त्याच्या सेवा, आणि तो काही वक्ता नसतो, त्याचा समारोप असतो, त्याला भाषण करायला सांगतात, तुझ्या सत्काराला, तुझ्या निरोप समारंभाला उत्तर दे. मोठमोठे वक्ते भाषण करतात, कारण भाषणाला मोठमोठेच लोक बोलवतात, त्यांना बोलावलं असतं. हा साधा आयुष्य त्याचं ड्रायव्हिंग करण्यात गेलेलं असतं. सगळे आग्रह करतात, तू काहीतरी भाषण कर. तो उभा राहतो, तो म्हणतो, मेरे मेरे चालक सेवा काल की एक ही कमाई, मेरे ये जिंदगी की एक ही कमाई, मेरे सेवा काल में एक ही जान नहीं गमाई, मैंने मेरे सेवा काल में एक ही जान नहीं गमाई. तर त्याच्या ड्रायव्हिंग ड्रायव्हरचं काम काय, त्याचं कर्तव्य काय होतं, त्याने उत्तम सेवा करणे. त्यामुळे मुलांना लक्षात द्या, पुन्हा एकदा वाक्य बोलते मी, त्या ड्रायव्हरचं समारोपाचं भाषण, मेरे सेवा काल की एक ही कमाई, मैंने जिंदगी में एक भी जान नहीं गमाई. हे त्याचं निवड. हा.
धन्यवाद. तसं मी माझं भाषण थोडक्यात करते, त्याच वाक्याचा आधार घेऊन आज माझ्या विद्यार्थ्यांसाठी सांगते. माझ्या ह्या एन एस एसच्या विद्यार्थ्यांनी जे काम केलं त्या सब ये एन एस एस के विद्यार्थ्यांसाठी, मेरे विद्यार्थी उनकी एक ही कमाई है शिविर में सेवा काल की एक ही संधि इन्होंने नहीं गंवाई.
या योजनेमध्येच त्या नावामध्ये त्याचा अर्थ दडलेला आहे. राष्ट्र निर्माण कार्य उभं करायचं असेल, राष्ट्राला प्रगती साधायची असेल तर आपल्याला फक्त शिक्षणाने समृद्ध झालेला युवकच परिपूर्ण कामात येईल अशी आशा न ठेवता त्याच्यात ग्रामीण भाग, शहरी भाग आणि समाजातील तळागाळातील लोकांच्या समस्यांची जाणीव त्याला व्हावी म्हणून श्रमदान हा पहिला संस्कार सकाळच्या सत्रात केला जातो आणि भौतिक श्रमसंस्कार, भौतिक त्यांच्यावरती संस्कार हे दुपारच्या सत्रात केलं जातं. आणि तिसरा भाग असतो की काही मुलं मुली घरापासून कधीच बाहेर पडलेले नसतात, त्यांना एकत्र राहण्याचा समूह संस्काराची सवय. या सगळ्या प्रक्रियेतून व्यक्तिमत्व विकास साधला जाणं हा एन एस एसचा राष्ट्रीय सेवा योजनेचा स्थापनेमागचा मानव संसाधन मंत्रालयाचा हेतू आहे. मला या शिबिराबद्दल बोलायचं म्हटलं तर या शिबिराचं उद्घाटन एवढ्या सगळ्या मान्यवरांच्या उपस्थितीत आपल्या गावचे स्वातंत्र्य सैनिक कुटुंबातील आदरणीय माजी तहसीलदार सुरेशजी खैरनार यांच्या हस्ते या शिबिराचं अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात उद्घाटन झालं. आणि बघता बघता मला अजूनही वाटतं की कालच उद्घाटन झालं, समारोप आज कसा होतो. या सात दिवसामध्ये मला आवर्जून सांगता येईल, जिल्हा समन्वयक आणि त्यांच्यासोबत आलेले भांबरे सर, मला वाटतं मी कौतुक करून घेत नाही, सातच्या सात अर्धा तास कमी वेळ सांगितला, कमीत कमी तीन तास पण घालवले जास्तीत जास्त. पण असो, ग्रामस्थांची आमची नाड जोडली पाहिजे, कारण ही जबाबदारी विद्यापीठाने आमच्यावर दिलेली आहे की तीन वर्षात या गावाशी आमचं नातं जोडलं पाहिजे. त्यासाठी आमच्या मुलांनी आणि आम्ही प्रामाणिकपणे आमचा सेवा दिली आणि तो उपक्रम सकाळ केव्हा झाली आणि सायंकाळ केव्हा झाली, मी सकाळी साडेसातलाही आलो, दहाच्या दरम्यानही आलो, दुपारी तीनच्या दरम्यानही आलो, पाचच्या दरम्यानही आलो आणि रात्री अकरा वाजेपर्यंत पण आलो. या सगळ्या टप्प्यात मला कौतुक करता येईल की आमचे विद्यार्थी विद्यार्थी विद्यार्थिनी त्या त्या काळामध्ये त्याच कामात व्यस्त होते जे काम आपण त्यांना श्रमदान श्रमदान, स्वच्छता स्वच्छता, बौद्धिक आचरण बौद्धिक आचरण, स्वयंपाक वाढणे, एकत्र जेवण करणे. आणि सगळ्यात जास्त चांगली गोष्ट जर मला कुठली आवडली तर या मुला मुलींचे गावकऱ्यांशी जोडलेलं नातं. आई वडिलांप्रमाणे ती मुलं त्यांची काळजी घेत होते. हो. दोन दिवसापासून मी सारखा दुपारी रात्री बारा वाजेपर्यंत थांबतोय, तर मला लक्षात आलं ताई साहेब होते, काही आमचे सहकारी पण होते, उपप्राचार्य होते किंवा प्राध्यापक आणि इथले संयोजक पण होते. खरं त्या शिबिराचा हेतूच मूळ आहे विद्यापीठाने असं दिलेला आहे की ग्रामीण विभागाची संस्कृती या मुलांना कळावी आणि त्यांना कष्ट काय असतं हेही कळावं आणि समाजातील तळागाळातला माणूस आपलं पोट भरताना प्रामाणिकपणे कसं जगतोय याचं त्यांना दर्शन व्हावं. त्याला विठोबा दर्शन म्हणतो मी. चांगली माणसं हेच परमेश्वराचे प्रतीक असतात आणि ते आपल्या गावामध्ये आहेत. आणि भाग्य असं आहे की आपल्या गावामध्ये
संपादक यादवराव सावंत.
आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.